VIP treatment भेटत असल्याचं देखील समजते.
आजकाल या नव्या सरकारनं काय केलंय, नवीन योजना आणली, जेवढे आरोपी असतील त्यांना VIP treatment द्यायची, म्हणजे राज्यामध्ये आणखी आरोपी होण्यासाठी उत्सुकता वाढली पाहिजे लोकांना. खरं तर आता वाल्मिक कराडांच्या बाबतीत सुद्धा अशा बातम्या आल्या की त्याला VIP treatment मिळाली, त्यावेळेस अनेक जणांनी त्यामध्ये राजकारण करण्याचं काम केलं. त्याचप्रमाणे आता खोक्याला VIP treatment मिळत आहे. त्यानंतर आता कोणते कोरटकर वगैरे त्यांना पकडलंय, त्यांना सुद्धा नक्कीच VIP ट्रीटमेंटच मिळणार, कारण की या मुख्यमंत्र्यांनी ठरवलंय की आरोपींना VIP treatment द्यायची, म्हणजे आरोपी कुठलेही नाराज नाही राहिले पाहिजे, त्यांना असं आबाद जसं एखाद्या VIP हॉटेलमध्ये राहिल्यासारखं जेलमध्ये राहता आलं पाहिजे आणि राज्यामध्ये जेलची जागा कमी पडली पाहिजे, इतके आरोपी तयार झाले पाहिजे.
प्रशांत कोरटकरला जे आहे काल तेलंगणामधून अटक झाली, राजवाडा पोलीस स्टेशनला आले, परत आता वैद्यकीय तपासणी करून त्यांना देखील कोर्टात हजर करण्यात येणार आहे.
आता प्रशांत कोरटकरांना तर काय, त्यांचे जे त्यांनी कृत्य केलं, त्यांची जी चूक असेल त्याच्यावर चांगली कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे, परंतु त्यामध्ये मला नाही वाटत त्यांच्यावर कठोर कारवाई होईल, कारण की त्याला पाठीशी घालण्याचं काम नक्की होईल. कारण की काय होतं की आपलं परत हे सगळं राज्यामध्ये सुरू आहे सध्या, काही लोकांना चांगला न्याय, काही लोकांना वेगळं असं राज्यामध्ये सुरू आहे. त्याप्रमाणे मला वाटत नाही कोरटकरांना पाहिजे तशी शिक्षा होईल म्हणून.
नाही, प्रशांत कोरटकरांना कोण पाठीशी घालते?
नक्कीच राज्य सरकारमधलेच प्रमुख लोक आहेत ना, त्यांना पाठीशी घालणार आहे. प्रशांत कोरटकर राज्य सरकारचेच लाडके आहेत. राज्य सरकार कुणाचं आहे, राज्य सरकार आपल्या सर्वांचं जरी असलं, परंतु प्रशांत कोरटकर सारख्या लोकांना पाठीशी घातलं नाही पाहिजे. राज्य देश म्हणजे कुठेतरी वाद वाढवण्याचं काम करतात अशा लोकांना कोणीशी पाठीशी नाही घातलं पाहिजे. परंतु राज्यात चुकीचे कामं चाललेत, कुठेतरी कोणी काही मुद्दा काढतं, कोणी काही, म्हणजे राज्यामध्ये वाद निर्माण करण्याचे कामं सुरू आहेत.
त्यांनी म्हटले की वाघ्या कुत्र्याची समाधी काढून घे.
ते राज्यामध्ये हे सुरू आहे ना, एक ते आंतरवालीचं पागल म्हणतं औरंगजेबाची कबर काढून टाका, आता दुसरे हे पागल झालेत काही लोक, म्हणजे कोणी कोणाचं हे काढा ते काढा. अरे राज्याला अशांत करू नका, जोडण्याचं काम करा. छत्रपती शिवरायांनी सर्वांना सोबत घेऊन राज्य जोडण्याचं काम केलं आणि जर छत्रपती शिवरायांचे, शाहू महाराजांचे वंशज जे स्वतःला म्हणून घेतात, हे जर राज्य तोडण्याचं काम करत असतील तर यांना कसा, म्हणजे यांचा अभ्यास कमी आहे. कुठेतरी वाघ्या कुत्र्याचं आणि छत्रपती शिवरायांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. ज्या वाघ्या कुत्र्यानं छत्रपती शिवरायांच्या चितेमध्ये उडी घेऊन स्वतःला देहत्याग केला, अशा कुत्र्याच्या बाबतीत तुम्हाला असं कसं सुचू शकतं त्याची समाधी तोडण्या वाचून? आता ती समाधी तोडण्याची काय गरज आहे का? समाधी तोडली म्हणजे काय कोणाला समाधान मिळणार आहे? म्हणजे विनाकारण कुठेतरी राज्यामध्ये वाद निर्माण करायचे. मला तर वाटतं संभाजी भोसलेत ना, हे निव्वळ म्हणजे कुठेतरी आपण त्याला राजे म्हणणं तर मी राजे म्हणत नाही, राज्यातल्या कोणी त्याला राजे म्हणलं नाही पाहिजे. राजे असणाऱ्या माणसाचं असं डोकं चालूच शकत नाही, कारण की तुम्ही कुठेतरी वाद वाढवण्याचे जर राज्यात काम करत असाल तर तुम्हाला राजे कसे म्हणायचं? आज त्या आंतरवालीचं ते पागल म्हटलं कुठं औरंगजेबाची कबर काढायची, त्या कबर काढण्यावर मी काय बरं, राज्यासमोर अनेक प्रश्न आहेत, राज्यामध्ये अनेक गोष्टी अडचणीच्या आहेत. त्या अडचणी सोडवण्याऐवजी तुम्ही जर याची कबर काढा, त्याची समाधी काढा, याच्यामध्ये जर राज्य झुलवत ठेवत असेल तर तुमच्यासारखे बिनडोक लोक कोणी नाहीत हे मला वाटतं.
राज्यात म्हणजे विषय भरकटण्याचं काम सुरू आहे का?
नक्कीच हे कुठेतरी सुपाऱ्या घेतलेल्या आहेत. हे राज्य सरकारकडून सुपाऱ्या घेऊन राज्य भरकटण्याचं, राज्यामध्ये वाद वाढवण्याचं काम सुरू आहे, बाकी काही नाही. राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत पूर्ण सरकार अपयशी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही आणि खतांचे भाव गगनाला भिडलेत. शेतकऱ्यांना शेती कशी करावी हे कळत नाही. आणि ओबीसीच्या बाबतीत तर निव्वळ धुळफेक झालेली. ओबीसी आमचा डीएनए म्हणायचं आणि ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम करायचं. कारण ज्या ओबीसीने तुम्हाला भरभरून मतदान दिलं त्या ओबीसीच्या 2-5 महामंडळ असेल त्याला सगळ्यांना 25 कोटी आणि मराठा समाजाचं जे महामंडळ आहे अण्णासाहेब पाटील महामंडळ, याला एकट्या महामंडळाला 750 कोटी, म्हणजे 54% असणाऱ्या ओबीसी समाजाला फक्त 25 कोटी आणि 12 ते 15% असणाऱ्या मराठा समाजाला 750 कोटी. म्हणजे हा कोणता न्याय आहे? हे मुख्यमंत्री फक्त ओबीसींना गोड बोलून फसवण्याचं काम करतात, हे चुकीचं आहे. येणाऱ्या काळात ओबीसी सुद्धा जशा तसं उत्तर आणि ओबीसी सुद्धा त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.